रामकृष्ण हरी. ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या गोकुळ अष्टमी निमित्त विशेष अशी गवळण सर्वांसाठी आपण सादर करत आहोत. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझ लोण्याचं, दही माझ लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझ लोण्याचं, दही माझ लोण्याचं, दही माझ लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. गाई म्हशींनी भरलाय गोठा, गाई म्हशींनी भरलाय गोठा, दुधादयाचा नाही हो तोटा, दुधादयाचा नाही हो तोटा. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा. आता भक्तीला लागायचं, आता भक्तीला लागायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. असेच नवनवीन अभंग, भजने, गवळणी ऐकण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.